हॅलो फ्रेंड्स, मी आहे सोनाली दांडेकर, मेडिकल योगा इन्स्ट्रक्टर, Yogsparsh आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर सगळ्यात जास्त ह्या तीन मिथ्सचा वापर होतो ज्यावेळी तुमचं C-section होतं आणि बाकीचे मिथ्स आहेच ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगत जाईल. जर तुम्हाला ते आपण ह्या गोष्टी चुकीच्या करतो आहे ते माहीत करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली गोष्ट, तुम्ही ज्यावेळी C-section होतं त्यावेळी काय काय लोक म्हणतात तू सहा महिने एक वर्ष एक्सरसाइज करायची नाही. कम्प्लीट मिथ आहे हे. तुम्ही एक्सरसाइज चालू करू शकता सहा किंवा आठ आठवड्यानंतर, म्हणजे तुमचा सव्वा महिना झाल्यानंतर डॉक्टरला कन्सल्ट करून योग्य गायडन्सच्या खाली स्टार्टिंगला एक्सरसाइज चालू करू शकता. त्याच्यानंतर आहे दुसरं महत्त्वाचं म्हणजे की बॅक पेन होतो कारण की मला ॲनेस्थेशिया दिला जातो C-section मध्ये, किंवा बऱ्याच लोकांचं असतं की बाबा माझं ॲनेस्थेशिया दिलं ना म्हणून मला बॅक पेन होतो. कुणाला विचारावं ते हेच सांगतं. नाही, तुम्ही नॉर्मल डिलिव्हरी देखील झालेल्या विचारा, त्यांना देखील बॅक पेन होत असतो. का? कारण की आपलं पोश्चर पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये बिघडलेलं असतं, पोट पुढे आलेलं असतं, त्यामुळे आपला मणका आहे त्याच्यावरती प्रचंड ताण पडलेला असतो आणि ज्यावेळी आपलं बेबी डिलिव्हर होतं त्यावेळी आपण त्याच्या रिकव्हरीसाठी काहीच करत नाही. सो ह्या गोष्टी असतात त्या आहेत त्या बॅक बॅक पेन रिलेटेड असतात. त्यामुळे मी सांगते की तुम्ही जितका लवकर शक्य होईल तेवढं एक्सरसाइज चालू करा बॅक पेनच्या. अजूनही वेळ गेलेली नाहीये, तुम्हाला बॅक पेन रिलीफ ह्या भेटणार आहे. कॅल्शियम घ्यायला चालू करा. जर तुम्ही जेवणातून तुमचं कमी पडत असेल तर डॉक्टरांना विचारून आहे तर टॅबलेट्स घ्यायला देखील चालू करू शकतात. त्याच्यानंतर आहे सगळ्यात खूप खूप गाजलेलं मिथ्स म्हणजे सांगा की तुझं तर C-section झालंय ना, मग तुला तर बाळाला वरचं दूध द्यायला लागणार कारण तुझं दूध काय बाळाला पुरत नाहीये. ही गोष्ट खरी आहे की C-section झाल्यानंतर लगेच आपण फिडिंग करू शकत नाही किंवा फिडिंग डॉक्टर करायला सांगतात, पण आपण त्या स्टेजमध्ये देखील नसतो. सो मी हे सांगू शकते की तुम्ही जितक्या लवकर बाळाला फिडिंग करायला चालू कराल तुमची ब्रेस्ट फिडिंग आहे जर्नी चांगली होईल. ज्यावेळी डॉक्टर सांगतात कठीण असतं, नर्सची हेल्प घ्या, वन साइड व्हा आणि बाळाला फीड करायला चालू करा, पण करा. दोन तीन दिवस गप्प बसू नका, चार दिवस. एक मी तर एकेकांचं ऐकले की त्या आठ आठ दिवस बाळाला दूध पाजत नाहीत कारण की त्यांना स्टिचेस दुखतात. सो नाही, स्टिचेस दुखणार आहेतच, पण ह्याच्यावरती हे सोल्युशन नाहीये. त्यामुळे तुम्ही जितक्या लवकर बाळाला दूध स्टार्ट कराल तुम्हाला दूध आहे चांगलं येणार आहे आणि बाळाला ते पुरणार आहे. तुमचा योग्य आहार असेल, तुमची मेंटल हेल्थ चांगली असेल, तुम्ही स्ट्रेस फ्री असाल तर तुमचं बाळ आहे तुम्ही ब्रेस्ट फिडिंगवर ठेवू शकता. कारण की मी स्वतः स्पर्श आहे सहा महिने फक्त ब्रेस्ट फीड केलेलं, टॉप मिल्क वापरलं नव्हतं. त्याच्यानंतरचा जो आहे तो मिथ्स आहे की तुम्ही जेवणामध्ये ना फक्त चुरून चुरून खाऊ शकता किंवा फक्त वरण भात खाऊ शकता आणि त्याच्यावर ढीगभर तूप खाऊ शकता, मगच तुझी रिकव्हरी होईल.
नाही, तुम्ही अशा गोष्टी खाल्ल्या तर फक्त वजन वाढणार आहे आणि तुमच्या जे आहे ते चिंग म्हणजे आपण चावून चावून खातो त्याच्यामधले रस पोटातनं गेल्यामुळे त्याचे तर वेगळेच दुष्परिणाम होणार आहे. सो लक्षात घ्या की काही झालेलं नाही आहे आपलं, असं पेशंट म्हणून ट्रीट करू नका स्वतःला. ही एक जर्नी आहे, फेज आहे, ती जाणार आहे. त्या फेजमध्ये आपल्याला रिकवर व्हायचं आहे आणि हेल्दी रिकवर व्हायचं आहे. सो लक्षात घ्या, ह्या मिसपासून लांब राहा. सी सेक्शन झाले म्हणून नुसतं झोपून राहू नका, ॲक्टिव्हिटी स्टार्ट करा, छान छान बाळासोबत बाळाला बाहेर घेऊन जावा, वॉक करा, त्यानंतर एक्सरसाइज चालू करा. काही नाही, पहिल्यांदा तुम्ही झोप हे झोपेचं कर्ज हे आईला राहणारच आहे जोपर्यंत तो स्वतःवर स्वतः गोष्टी म्हणजे डिपेंडंट होत नाही स्वतःवरती तो. त्यामुळे लक्षात घ्यायचं झोपेचं कर्ज हे राहणार आहे, यातून मला वेळ कसा काढायचा आहे. ही गोष्ट खोटी आहे की बाबा एखादी आई एक्सरसाइज करते तर बाबा तिला काय वेळच वेळ असेल, तिला घेणारी असेल, नाही, ती तिच्या शेड्यूलमधून स्वतःला वेळ घालते आणि हे ब्लेस्ड आहे. तुम्ही चालू करा एखादा तास, एखादा तास मी म्हणत पण नाही, आता वीस मिनिटं स्टार्टिंग वीस मिनिटांपासून करा. दहा मिनिटं जर तुम्ही एक्सरसाइज केली, दहा मिनिटं आहे मेडिटेशन केलं तरी पुरेसं आहे. आणि एक आहे ते कम्पेअर करू नका, सी सेक्शन झालंय परत नॉर्मल डिलिव्हरी, प्रत्येक डिलिव्हरी ही पेनफुल असते, तेवढीच ब्लेसफुल पण असते. त्यामुळे माझं सी सेक्शन झाले त्यामुळे मी रडत बसायचं, माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली म्हणजे तुझं काय चांगलंच आहे बाबा, नाहीये, ही कुठली अचिव्हमेंट नाही. एवढंच आहे की नॉर्मलमध्ये प्रचंड दुखतं आधी आणि सीझ सी सेक्शनमध्ये प्रचंड दुखतं नंतर. सो दोन्ही देखील तितकेच टफ आहेत आणि दोन्ही देखील आपण तितक्याच पेशंटली हँडल करायचे आहेत आणि हेच आपलं आई म्हणून एक करायचं टास्क आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी thank you so much. तुम्ही रिकव्हरी छान करा, मीच कुठला ठेवू नका. तुम्हाला ज्या ज्या डॉक्टरला विचारायचं आहे, ज्या ज्या गोष्टी मला वाटतात की बाबा मला हे पटत नाही आहे किंवा ह्या खरंच आहेत का, तर निवांत डॉक्टरला विचारा, तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं अगदी छानपणे सांगतील आणि तुम्हाला उत्तर देखील मिळून जाईल आणि सॅटिस्फॅक्शन पण मिळेल. हा व्हिडिओ बघितण्यासाठी thank you so much आणि नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you thank you so much. Bye bye.